शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. खूप शेतकरी व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की आपल्याला रोजची रोज ठळक बातम्या याच चॅनलवरती पाहायला मिळतील. रुपयात पीक विमा भरणे सुरू. खरीपातील 14 पिकांसाठी 15 जुलैपर्यंत पीक विमा भरण्यासाठी मुदत. केंद्र सरकारची कांदा खरेदी बाजारभावापेक्षा कमीच. नवे दर सरासरी 150 ते 300 रुपयाने कमीच. गोंधळ कायम. गंगा मातेने मला दत्तक घेतले, मी आता काशीचा पंतप्रधान मोदी. शेतकऱ्यांना पाठवले 2000 रुपये. खरीपाच्या तोंडावर शेतकऱ्यांना दिलासा. अंबड घनसावंगीत शेतकऱ्यांच्या अनुदानाचे पैसे जमा होण्यास सुरुवात. लोकमतच्या बातमीचा परिणाम, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. 87,831 शेतकऱ्यांच्या खात्यात 98.50 कोटी रक्कम जमा. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. सोयाबीन बियाण्याच्या दरात 500 रुपयाची घट, 2200 ते 3000 रुपयापर्यंतचा दर. पाऊस लांबला, पेरण्या खोळंबल्या, कृषी बाजारपेठ मंदावली. गतवर्षीपेक्षा 49 मिमी पाऊस कमी. सूक्ष्म सिंचनाचे रखडले 627 कोटीचे अनुदान. ठिबक संच बसविणारे शेतकरी हवालदिल. केंद्राच्या नियमावर बोट तर राज्याचे दुर्लक्ष. पुरेशी ओल पहा मगच पेरते व्हा, पावसाने ओढ दिल्याने कृषी विभागाचा बळीराजाला सल्ला.